आला नाही पाहिजे इथं.
ठीक आहे, ठीक आहे मॅडम, तर
का म्हणजे एवढे दिवस फक्त गप्पच
लोकांना ते सांगायचं, कुणी टाकल त्याला हे करायचं, दंड करायचं.
कुत्री सगळीकडे पसरून आज गेटच्या आतपर्यंत गेलेलं असतं ते प्लॅस्टिक.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. सध्या मी आता आहे नगरपालिका एरियामध्ये, जो अयोध्यानगरची दुसरी गल्ली आहे, तिथं शारदा भवन आहे आणि या ठिकाणी नानचे, त्याच्यानंतर सुभेदार आजगेकर, देसाई यांचं घर इकडं आहे.
देसाई.
मी गेल्या वर्षभरामध्ये या ठिकाणी बघतोय, हा कचरा नुसतं इथं टाकला जातोय. ज्या गल्लीतला जो कचरा, खरं तर जी हिरवळ वाढलेली आहे ती काढून ट्रॅक्टरमध्ये भरून ते नेऊन कचरा घेऊन जायचा असतोय, पण नगरपालिकेवाले हे कर्मचारी सगळे इथला कचरा काढतात आणि या ठिकाणी ढीग मारून ठेवलेलं जाते. मी एकदा दोनदा त्यांना सांगितलेलं आहे. आता त्यांचे कर्मचारी इथं आलेले आहेत, त्यांनाही सांगितलं, आता हा कचरा उचलून नेल्यानंतर परत या ठिकाणी कचरा दिसता कामा नये. जर या पुढे या ठिकाणी जर कचरा दिसला तर या ठिकाणचा सगळा कचरा हा पूर्ण नगरपालिकेच्या दारात आणून टाकल्याशिवाय सोडणार नाही आणि ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धमकी समजा. परत या ठिकाणी जर कचरा दिसला तर निश्चित हा कचरा सगळा नगरपालिकेच्या केबिनमध्ये टाकणार. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.